सो गाईस, आमचं का नवीन कलाकृती करायचा प्रयत्न केलेला आहे, तुम्हाला दाखवतो कलाकार. तो म्हणजे आपला माझी शाळा पार्ट टू वन टूचे सगळे कलाकार. हे बघा गाईस, हे बघा यार कसं बनवलंय या माणसाने बनवलंय. हा, हे बघा, पाना पण बघ कसे बनवलेत, छान आहेत. अरे <laughs> वाटत नव्हतं का हे बनवतील असं, पण सिरियसली नव्हतं, याने बनवलंय. क्या बात आहे. अजून एक माणसाने बनवलेलं आहे. हे बघ, अजून एक माणसाने बनवलंय, ते पण त्याने बघ कसं बनवलंय. जरा बघ, भारी वाटतंय जरा. हे बघ, हे आपले <laughs> बंधुराजे, हे बघ लावले तरी बनवायला मस्त. अरे पण मस्त बनवलं यार, मला वाटत नव्हतं हे बनवतील, पण बघ ना मस्त शिवून काढलंय. हे पात्या तुला तोडून टाकल्या लागतील थोड्याशा. हे पानावर मस्त बनवल्यात या. हा हा का मधलाच पान बघ मस्त सगळं यांनी.
काय सांगू मित्रालू,
हो
ओढे लवकर मी लगीन करून फसलो.
रोशन रावतेची गाणी ऐकायला एक वेगळीच मजा असते. आणि हा फायनली आज यार त्याचं लग्न लागलं ना रे, रावतेचं लग्न लागलं. कॉंग्रॅच्युलेशन फायनली यार, रोशन रावते बली का बकरा बन गया. <laughs> मॅरेज करके फस गया कमीना. पण फायनली झालं लग्न त्याचं. सॉरी काही भावानो, काय बोलला असेल तर चुकी माफ. आणि प्लीज या व्हिडिओला एक म्हणजे एवढं काय सिरियसली घेऊ नका. मी तर काय मस्ती करतो त्याच्यासोबत, कारण का यार एक चांगलाच तसा एक छोटा भावासारखा आहे तो माझ्या. आणि हे भेटूया.